आणि त्यापासून आम्ही इथं यश मिळेल म्हणून वाट बघत होतो. पण हा सुदिन मला असं वाटतं की गेल्या वर्षी आता त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात या वर्षी आम्हाला अनुभवत आला. सगळ्यात मोठं यश हे तुमचं आहे, आमचं नाही. आम्ही प्रयत्न करतो, आम्ही हरलो, आम्हाला ते जमलं नाही, पण तुम्ही ते करून दाखवलं म्हणून तुमच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या. त्यासाठी मला शेर आठवतो की उन्हें कामयाबी में सुकून नजर आया तो वो दौड़ते गए, हमें सुकून में कामयाबी दिखी तो हम ठहर गए. म्हणजे त्यांना यशाची जेवढी ओढ लागली होती त्या ओढीनं ते अभ्यास करत गेले, त्यामध्ये ते यशस्वी झाले आणि आम्ही निवांत बसलो होतो. ज्यावेळेस तुम्हाला यश मिळालं त्यावेळेस आम्ही स्तब्ध झालो, आम्हाला जास्त आनंद झाला. हे मला वाटतं की सरांच्या बोलण्यातून अनुभवाला आलं. या अकॅडमीच्या माध्यमातून नीटला, जेईला, नर्सिंगला, सीईटीला अत्यंत उत्तम मार्क्स तुम्ही मिळवले. मला असं वाटतं की वाटतं पूर्वांनी सांगितलं की या ठिकाणी कोट्याला जायचं, लातूरला जायचं सोडून बार्शीत आम्ही का आलो, कारण मला घर सोडायचं नव्हतं. मला असं वाटतं की तुम्ही एका कोशामध्ये तुम्ही होता की मला माझे आई वडील पाहिजे, मला माझ्या मित्रमैत्रीण पाहिजेत आणि त्यांच्यामध्ये मला राहायला आवडतं. पण इथून पुढे तुम्हाला उच्च शिक्षणाला मात्र बाहेर गावी जावं लागणार आहे. आणि बाहेर गावी जायचं म्हटलं की आपले तिथं आई वडील नसणार आहेत, आपले हे शिक्षक तिथं नसणार आहेत, आपलं हे एन्व्हायरमेंट आहे हे तिथं नसणार आहे. आणि विशेषतः मुलींसाठी जास्त काळजी ही आई वडिलांना असते की आपली मुलगी आता बाहेर जाणार, तिथं कशी राहणार, तिला शिक्षण कसं मिळणार, तिची राहण्याची सोय होईल का, तिची खाण्याची सोय होईल का. आपल्याला घरचं सगळं चांगलं चुंगलं तुपकट सगळं खाण्याची सवय लागलेली असते आणि तिथे गेलं की मग हॉस्टेलमध्ये कुठलं तरी भात, पातळ असलेली चपाती, पातळ टिचकूळ वरण, असं सगळं तुम्हाला कमी असलेल्या त्या मसाला असलेल्या भाज्या असं सगळं खावं लागतं. मला असं वाटतं की महाभारतामध्ये कृष्णाने सांगितलं होतं की तुला वेगळं काहीतरी व्हायचंय, तुझा आत्मा इथं आहे, तुला शरीरच चांगलं दिलंय, पण शरीरापेक्षा मन तुझं खंबीर कर आणि मन काय कर, तू शील कर, तुझं शील चांगलं असावं. शील एका अर्थाने की तुमचा संस्कार चांगले असावे हा भाग वेगळा झाला, पण सहनशील असावं. सहनशील म्हणजे तुमच्यावर अन्याय झाला तुम्ही सहन करत असा नव्हे. सहन करायचा अर्थ बाहेर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला जो असं तुम्हाला सांगितलं की खाण्याची तुम्हाला आबाळ होऊ शकते, तुम्हाला वेळेची आबाळ होऊ शकते, तुम्हाला वाहनाची, तुम्हाला एखाद्या कुठल्या गॅजेटची आबाळ होऊ शकते, पण हे सर्व सहन करत करत कोणाचा स्वभाव तुम्हाला आवडणार नाही, त्यांच्याबरोबर तुम्हाला काम करावं लागेल, पण हे सगळं करत सहन करत तुम्ही पुढे जायचंय. मला असं वाटतं की या ठिकाणी जे संस्कार तुमच्यावर घडले याच्या आधारे तुमची जी आधारशिला ज्याला आपण म्हणतो की ती चांगल्या रीतीनं बसवली गेली, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये कुठलीही अडचण येणार नाही आणि तुम्हाला उज्ज्वल यश त्या ठिकाणी मिळेल अशी अपेक्षा मी इथे व्यक्त करतो. मला असं वाटतं की कॉम्प्युटरला बरेच लोक इथं यशस्वी झालेत पाहायला मिळालं. नीटला त्या मानानं कमी आहेत, पण नाना आहे त्याच्यावर आपल्याला काम करावं लागेल, कारण नीटला जाणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे. आणि कदाचित मला असं वाटतं की MBBS जाणारी एक मुलगी आणि BMS जाणाऱ्या दोन मुली बहुतेक माझ्या मते तिथं त्यांचा सत्कार झाला. ही संख्या वाढवता कशी येईल आपल्याला? तर मागं आपण कुठं कमी पडलो? कोट्यामध्ये काय चालतं, लातूरला काय चालतं, पुण्याला काय चालतं, हैदराबादला काय चालतं, नांदेडला काय चालतं आपण बघतोय, पण आपला दोष कुठं आहे तो आपल्याला समजेनासं झालं. मग दोष आपल्या शिक्षकांमध्ये आहे का विद्यार्थ्यांमध्ये का आणखीन एन्व्हायरमेंटमध्ये? मला असं वाटतं की आपण टाकलेलं पाऊल नक्की चांगलं आहे, पण त्याला फळ यायला आपण तुम्ही झाड आत्ता लावलंय, ठीक आहे, पहिलं झाड होतं आपण उपटून टाकलं, तर दुसरं झाड लावलं, दुसऱ्या झाडाला आपण खत पाणी घालतोय, ते आत्ताशी कुठं 2-3 वर्षाचं झालंय, त्याला मोठं झालं की फळ मात्र नक्कीच मधुर फळ त्याला नक्की लागणार हा विश्वास मला या ठिकाणी वाटतो आणि तो तुम्ही सार्थ करून दाखवाल असा मला तुमच्याबद्दलही विश्वास मनापासून वाटतो. या अकॅडमीच्या माध्यमातून हर एक वेळेस आम्ही नानांना म्हणत होतो की आम्ही इतके दिवस प्रयत्न करतोय, आम्हाला यश मिळालं नाही, तुम्ही कुठल्या बेसवर सांगता की यश आम्हाला नक्की मिळेल, आणि त्यांनी करून दाखवलं. म्हणून या संपूर्ण स्टाफचं खरं तर आपण कौतुक केलं पाहिजे. मला असं वाटतं की सत्कार सर आपला करायचा होता या ठिकाणी. मी आता मध्येच करतो कसं की अकॅडमीतले जे शिक्षक इथं उपलब्ध आहेत, मग अशी मी वेळके सरांना म्हणत होतो की ज्या अकॅडमीचे शिक्षक आहेत त्यांचा सत्कार इथं होणं गरजेचं आहे. आता सगळे लोक नसतील तरी हरकत नाही, जे इथं उपलब्ध आहेत त्या सर्वांचा आपण एकदा सत्कार करूया की जेणेकरून त्यांच्यामुळे हे विद्यार्थी घडलेत आणि विद्यार्थ्यांचे तुम्ही म्हणाल तसं मातीशी नाळ जोडली गेली पाहिजे. ह्या विद्यार्थ्यांना हे शिक्षकांमुळे झालं. बागवान पण म्हणाला की मी तर पाटील सर होते, घरके सर होते म्हणून मी इथं घडलो. मला वाटतं की ही जाण त्यांनी आपण कायम स्मरणात ठेवली पाहिजे की आपण ज्या ठिकाणी घडलो, ज्या ठिकाणी मला चांगलं यश मिळालं त्याचीच मी कधीच प्रतारणा करणार नाही. आणि त्यांनी उत्तर सांगितलं बागवांनी, खरं तर मॅडम ते पण सर्वांना डोळ्यात अंजन लागणार आहे. तो म्हणाला मी 10वीपर्यंत मराठी मीडियममध्ये शिकलो, पण 11वी 12वीत आल्यानंतर इंग्लिशमध्ये आल्यानंतर मला थोडासा विषय अवघड वाटू लागला होता, पण मला या शिक्षकांमुळे तो यश ते मला प्राप्त झालं आणि खऱ्या अर्थानं मी त्या ठिकाणी समाधानी पावलो. मला असं वाटतं की ही विद्यार्थ्यांची लगन जी आहे, जी विद्यार्थ्यांकडे सातत्य पाहिजे, जे कष्ट करण्याची तयारी तुम्ही दाखवली त्याचं हे फलित आहे. आणि मला असं वाटतं की इथं येणाऱ्या प्रत्येकाने हे फलित त्या पद्धतीने करणं गरजेचं आहे.